या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. पावसाळा सुरू झाला की मानवी वस्तीमध्ये साप आढळण्याचे प्रमाण वाढते आणि यातूनच सापांना मारण्याच्या घटना व सर्पदंशाच्या घटनांमध्ये वाढ होते. पावसाळ्यात साप राहत असलेल्या बिळामध्ये पाणी साचते, त्यामुळे साप लपण्यासाठी सुरक्षित जागेच्या शोधात पावसाळ्यात मानवी वस्तीच्या आसपास आढळून येतात. त्याच उद्देशाने आज वनपरिक्षेत्र अधिकारी RFO Amol Chaudhari यांनी वरुड तालुक्यातील सर्पमित्रांना मार्गदर्शन केले. भारतात आढळणाऱ्या 52 विषारी सापांच्या जातीपैकी वरुड परिसरात केवळ 4च जाती या विषारी आहेत. त्यामध्ये नाग, मन्यार, घोणस व फुरसे आहेत. आता तुमच्या परिसरात साप निघाल्यास सर्पमित्रांना कॉल करा. गेल्या 2 वर्षापासून वरुड शहर व तालुक्यातील सर्पमित्रांनी सेवा देणे बंद केल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत होता. सर्पदंशाच्या घटनांमध्ये वाढ होऊन नागरिकांकडून सापांना मारण्याचे प्रकार सुद्धा वाढले होते. आता वरुड शहर व तालुक्यातील नागरिकांना सर्पमित्राची सेवा मिळणार असल्याने वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वच क्षेत्रातून कौतुक केले जात आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
सध्या पावसाळा सुरू आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्प हे बिळाच्या बाहेर निघत असतात, परंतु या सर्पांचं कुठेतरी रक्षण व्हावं याकरता आज वन विभागाच्या वतीने सर्व सर्पमित्रांना इथे बोलावण्यात आलं आहे. आपल्यासोबत सर्पमित्र दीपक भाऊ खंडेलवाल, काय सांगू शकाल? आज वन विभागात बोलावलं, नेमकं काय चर्चा झाली सर?
गेली 7 ते 8 वर्षापासून वरुड तालुक्यात आणि शहरामध्ये हे सर्व सर्पमित्र मंडळी सर्प पकडायचे आणि ते साप त्यांच्या जंगलामध्ये नेऊन सोडायचे, त्याची माहितीसुद्धा वन विभागाकडे देत होते. मात्र गेल्या 2 वर्षापासून या वन विभागामार्फतच सांगण्यात आलं की तुम्ही साप पकडू नये. तेव्हापासून सगळ्या सर्पमित्रांनी साप पकडणे बंद केले होते. अनेक लोकांच्या तक्रारी येत होत्या आणि सर्पमित्र साप पकडत नसल्याकारणाने मग लोक काय करायचे, त्या सापाला मारून टाकायचे. त्यामुळं सापांची जीवितहानी होत होती आणि जे सर्पदंशाचे प्रकार होते ते गेल्या 2 वर्षात 4 पटीनं वाढलेले होते. आता नव्यानेच रुजू झालेले वनपरिक्षेत्र अधिकारी अमोलजी चौधरी साहेब हे जॉईन झाले आणि गेल्या 2 दिवसापूर्वीच माझी बातमीसुद्धा आली, त्याच्यातूनसुद्धा लोकांनी मागणी केली की आपण सर्पमित्रांची नियुक्ती करावी. त्यामुळं आज या वन विभागाच्या कार्यालयामध्ये त्यांनी तशा प्रकारची बैठक लावून घेतली. त्यांनी कायद्याच्या बाबी समजावून सांगितल्या. त्यांनी सांगितलं की आपण सर्पमित्राचं काम करत असताना ही एक सेवा आहे आणि सेवा म्हणूनच तुम्हाला काम करायचं आहे आणि ते साप पकडल्याच्या नंतर त्याला रीतसर सोडून देणे आणि त्याची रीतसर माहिती या विभागाकडे द्यायची आहे आणि याच्यात कुठलाही अनुचित प्रकार आढळून आला तर त्या सर्पमित्रावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अनुचित प्रकार म्हणजे हाच की एखादा उत्साही असते, तो उत्साही व्यक्ती त्या सापाला पकडल्याच्या नंतर त्याचा छळ करणे किंवा त्याचे फोटो अशा प्रकारचे काढणे, तसा प्रकार होऊ नये आणि सर्व लोकांना माहितीसुद्धा मिळावी या दृष्टिकोनातून आज बैठक लावण्यात आली होती. आणि साहेबांनी सांगितलं की तुम्ही लोक वरुड शहर आणि तालुक्यात सेवा द्या. त्याप्रमाणे आज सर्व सर्पमित्र आजपासून सर्व वरुड शहर आणि तालुक्यात सेवा देणार आहे आणि त्यांचे लवकरच प्रसिद्धी माध्यमातून त्यांचे नाव आणि नंबर नागरिकांच्या सेवेसाठी ते प्रकाशितसुद्धा केल्या जाईल. ते नंबर आणि नाव प्रकाशित केल्याच्या नंतर नागरिकांनी ती पेपर कटिंग कापून ठेवावी किंवा ते नाव आणि नंबर नोंद करून ठेवावे, जेणेकरून तुमच्या घरी साप निघाल्यास त्याच्यातल्या कुठल्याही एका सर्पमित्राला आपण कॉल करून बोलवू शकता, ते त्याला आपल्याला सेवा देतील.
आपल्यासोबत सर्पमित्र तथा माजी तहसीलदार कमलाकरजी देशमुख सर आहे. काय सांगू शकाल, आज मीटिंगमध्ये काय झालं?
मी एवढं सांगतो, आज सर्पमित्रांची पहिल्यांदाच मिटिंग झाली आपल्या वरुड शहरामध्ये. आजपर्यंत कोणी मिटिंग घेतली नाही, पण अमोलजी चौधरी वनपरिक्षेत्राची यांनी मिटिंग बोलावली, मला चांगलं वाटलं. पण त्यांनी काही गोष्टी मी जे सांगितल्या, प्रस्ताव केला एका सर्टिफिकेट किंवा I card द्यावा, पण त्यांनी नकार दिला यासाठी, त्याबद्दल मला हे वाटते. आणि कुठेही सर्प पकडताना आम्हाला अनेक अडचणी येतात, त्या त्या हातमोचे असतात, हे असतात, स्ट्रिक असतात, ते कोणतेही आम्हाला साधन नाही आहे, हे पण त्यांनी पुरावं अशी मी त्यांना विनंती करतो. नमस्कार.
आपल्यासोबत प्रसिद्ध सर्पमित्र आकाश भाई, तुम्ही काय सांगू शकाल?
माझं एकच म्हणणंच आहे की जे आतापर्यंत स्टॉप झालेलं होतं, आपण बंद केलेलं होतं, ते पुन्हा अजून नवीनच चालू करू आणि जो आपला सक्सेस रेशो होता तो आता चांगल्या पॉईंटवर घेऊन जाऊ. जो
मला एकच सांगायचं आहे की सर्व प्रकारच्या सापाची माहिती पण लोकांना माहिती दिली पाहिजे आणि समजा शाळा, कॉलेज किंवा एकत्र जमाव ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी काही सर्पमित्राकडून त्यांना लोकांना माहिती पुरवली पाहिजे. तर एवढंच सांगायचं आहे.
आज वरुड वन परीक्षा क्षेत्रामध्ये इथे आज अमोलजी चौधरी आरोपी प्रभारी आरोपी यांनी आज इथं मीटिंग बोलावली आणि सर्पमित्रांना सर्प पकडण्याकरता एक त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. नेमकं काय कायद्याचा काय नियम आहे ते सुद्धा सांगण्यात आलं आणि आजपासून सर्व सर्पमित्र वरुड तालुक्यात, वरुड शहरामध्ये आपली सेवा देणार आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.